Sanskrit साहित्यामधील अन्योक्ती हा एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे, ज्याच्यामध्ये ही उक्ती म्हणजेच एखादं चांगलं वाक्य, चांगलं सुभाषित हे एका गोष्टीला, एका व्यक्तीला किंवा एका कुठल्या तरी पदार्थाला उद्देशून म्हटल्याचं आपल्याला दिसतं. पण त्या ठिकाणी त्या पदार्थाला, त्या वस्तूला किंवा त्या गोष्टीला सांगितलेला जो काही संदेश असतो, त्याच्याविषयी दिलेली जी माहिती असते ती त्या व्यक्तीसाठी किंवा त्या वस्तूसाठी नसून त्या संबंधी तसेच गुणधर्म असलेल्या इतरही अनेक ठिकाणी तशीच्या तशी लागू पडते. म्हणजे उक्ती एकाला उद्देशून असली तरी ती अन्य कोणाला तरी लागू पडते, म्हणून त्याला अन्योक्ती असं म्हणतात. मराठीमध्ये लेकी बोले सुने लागे यासारखे जे वाक्प्रचार आहेत त्यामध्ये आपल्याला असं दिसतं की उद्देशून जरी लेकीला म्हटलेलं असलं तरी प्रत्यक्ष ते सुनेला लागू पडणारं वाक्य असू शकतं, सुनेला लागू पडणारी गोष्ट असू शकते. त्याच पद्धतीने प्रत्यक्ष एका पदार्थाचं किंवा एका वस्तूचं वर्णन जरी या अन्योक्तीमध्ये आलं असलं तरी ती अन्योक्ती अन्य कोणाला तरी लागू पडते. आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सूर्य आणि चंद्र ह्या दोघांविषयी असलेल्या एकेका अन्योक्तीचा विचार करूया. सूर्य हा जगाला प्रकाश देणारा तारा आहे. सर्वात महत्वाचा, आपल्या आयुष्यातला, पृथ्वीवरच्या सगळ्या लोकांसाठी महत्वाचा असलेला असा हा खरा तर विश्वातला पदार्थ किंवा अशी विश्वातली वस्तू म्हणजे सूर्य होय. ज्या वेळेला सूर्य नसतो त्यावेळेला इतर गोष्टींवर आपण प्रकाशासाठी अवलंबून राहतो, परंतु सूर्य आल्यानंतर मात्र इतर गोष्टींचं महत्व संपतं हे ह्या अन्योक्तीमध्ये सांगितलेलं आहे. खद्योतो द्योतते तावत यावन्नो दयते शशी उदिते तु सहस्रांशौ न खद्योतो न चंद्रमाः. खद्योत या शब्दाचा अर्थ काजवा असा होतो. आता हा काजवा द्योतते म्हणजे चमकतो, तावत म्हणजे तोपर्यंत, जोपर्यंत शशी न उदयते, जोपर्यंत चंद्राचा उदय होत नाही तोपर्यंत काजव्याचं महत्व किंवा काजव्याचं चमकणं हे तोपर्यंत लोकांच्या डोळ्यात येतं. कारण ज्या वेळेला घन अंधकार असतो त्यावेळेला केवळ काजव्याचा जो उजेड पडतो तेवढाच आपल्याला दिसत राहतो. पण ज्या वेळेला शशी म्हणजे चंद्राचा उदय होतो त्यावेळेला चंद्रप्रकाशापुढे काजव्याचा प्रकाश थोडा फिका पडतो, हे पहिली ओळ सांगते. पण दुसऱ्या ओळीमध्ये मात्र कवी पुढे म्हणतो, उदितेतु सहस्रांशौ, ज्या वेळेला सहस्रांशु असा सूर्य उदय पावतो, आपल्या हजारो किरणांनी तेज देऊ लागतो, प्रकाश देऊ लागतो, त्यावेळेला न खद्योतो न चंद्रमाः. खद्योत म्हणजे काजवा काय किंवा चंद्रमा म्हणजे चंद्र काय, दोघंही फिके पडतात, दोघंही दृष्टी आड जातात. म्हणजेच सूर्यापेक्षा चंद्र हा कमी प्रकाशमान आणि चंद्रापेक्षा काजवा हा कमी प्रकाशमान. जोपर्यंत अधिक प्रकाश देणारी वस्तू येत नाही तोपर्यंतच कमी प्रकाश देणाऱ्या वस्तूचं महत्त्व हे लोकांना वाटतं, हे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि अर्थातच हे अन्योक्ती असल्यामुळे ह्या पद्धतीच्या इतर अनेक ठिकाणी आपल्याला ही अन्योक्ती लागू करता येते. ज्याप्रमाणे वासरात लंगडी गाय शहाणी असं आपण म्हणतो, त्या पद्धतीने ह्या गोष्टीकडे आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी अधिक महत्वाचा, अधिक विद्वान, अधिक गोष्टी ज्याला येतात असा मनुष्य नसेल, त्या ठिकाणी कमी महत्वाच्या किंवा कमी विद्वान व्यक्तीला काहीतरी महत्व मिळतं. पण त्याहून अधिक चांगली गोष्ट उपलब्ध झाली की बाकीच्या गोष्टी ह्या बिनमहत्वाच्या ठरतात किंवा त्यांच्याकडे लोक दुर्लक्ष करतात, हे ह्या अन्योक्तीमधून सांगितलेलं आहे. ह्या अन्योक्तीमध्ये जरी सूर्याला प्राधान्य दिलेलं असलं तरी चंद्रही महत्वाचा आहे असं सांगणारी आणखीन एक अन्योक्ती आहे, ती आपण आता पाहणार आहोत. ह्या चंद्राच्या अन्योक्तीमध्ये कवी म्हणतो, आलोकवन्तः सन्त्येव भूयांसो भास्करादयः कलावानेव तु ग्रावद् द्रावकर्मणि कर्मठः. भास्करादयः म्हणजे सूर्य इत्यादी, भूयांसः आलोकवन्तः सन्ति एव, कित्येक असे नक्षत्र, ग्रह किंवा तारे आहेत जे आलोकवंतः म्हणजे प्रकाशवान होतात आणि जगाला प्रकाश देतात. म्हणजे प्रकाश देण्याचं काम करणारा चंद्र हा काही एकटाच नाही, सूर्य किंवा इतर नक्षत्र, तारका यांचा सुद्धा प्रकाश हा प्राप्त होतच असतो. आधीच्या अन्योक्तीत आपण बघितलं त्याप्रमाणे काजव्यासारख्या गोष्टींकडून सुद्धा कमी प्रमाणात का होईना प्रकाश मिळतोच. मग चंद्राचं महत्व काय? तर दुसऱ्या ओळीमध्ये कवींनी सांगितलंय की कलावान, कलांनी युक्त असलेला म्हणजे चंद्र जो आहे त्याचं एक वेगळंच वैशिष्ट्य या ठिकाणी कवी सांगतोय. तो म्हणतो की ग्रावद्राव कर्मणी, ग्रावन हा sanskrit शब्द दगड या अर्थाचा आहे आणि आपल्याला माहितीये की आपल्याकडे एक कवी संकेत असा आहे परंपरेमध्ये की चंद्रकांत नावाचा जो मणी असतो, मणी हे एक रत्न असल्यामुळे अर्थातच ते दगडासारखंच असतं किंवा दगडच एक प्रकारचा असतो ज्याला आपण रत्न असं म्हणतो. तर हा चंद्रकांत नावाचा जो दगड किंवा रत्न असतं ते चंद्राच्या प्रकाशामध्ये वितळतं, त्याचं पाण्यासारख्या द्रव पदार्थामध्ये रूपांतर होतं अशी कल्पना आहे. तर कवी या ठिकाणी असं म्हणतोय की सूर्य काय किंवा इतर नक्षत्र, ग्रह, तारे काय, ह्या सर्वांमध्ये प्रकाश देण्याची शक्ती चंद्रासारखी आहे, त्याच्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल. पण चंद्राचं वैशिष्ट्य असं आहे की चंद्रकांत मण्याला द्रवरूप करण्याचं सामर्थ्य हे मात्र फक्त चंद्रामध्येच आहे. कर्मठ हा जो शब्द आहे या ठिकाणी तो सामर्थ्यशाली, सशक्त या अर्थाने आलेला आहे. त्यामुळे सूर्य आणि चंद्र किंवा खद्योत म्हणजे काजवा यासारख्या वस्तूंची तुलना करताना प्रकाश या दृष्टीने विचार केला तर सूर्य हा सगळ्यात उजवा, सगळ्यात महत्त्वाचा ठरतो. पण चंद्राचं वैशिष्ट्य आपल्याला ह्या अन्योक्तीत असं सांगितलंय की कदाचित प्रकाश देणारे अनेक पदार्थ या जगामध्ये उपलब्ध असतील, पण चंद्रकांतासारख्या मण्याला द्रवीभूत करण्याचं सामर्थ्य हे फक्त चंद्रामध्येच असतं. म्हणजे एक वेगळं वैशिष्ट्य किंवा चंद्राचं वेगळं महात्म्य हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हीच अन्योक्ती जर दुसरीकडे लागू करायची झाली तर आपल्याला असं म्हणता येईल की एकसारखीच कामं करणारे अनेक लोक या जगामध्ये उपलब्ध असू शकतात, पण एखादं वैशिष्ट्यपूर्ण काम करणारा मात्र त्यांच्यातला एकच असू शकतो आणि त्यावेळेला मात्र तोच ह्या इतर सर्वांपेक्षा महत्त्वाचा ठरतो. धन्यवाद.